गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटा ही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया.
माझं नाव नारायण श्रीधर भिसे, मुक्काम पोस्ट शिवडाव, राऊतखोलवाडी. गेले कित्येक वर्ष पारंपरिक पद्धतीने आम्ही या ठिकाणी गणेश चतुर्थीला गणेशाची मूर्ती आणून या ठिकाणी त्याची सेवा करतो. आणि या ठिकाणी गणेशाची सेवा करत असताना या ठिकाणी आमचं भजन मंडळ आहे. या ठिकाणी आमच्या प्रत्येकाच्या घरोघरी आपण या गणेश चतुर्थीला भजनाचा कार्यक्रम करतो आणि त्या ठिकाणी एक उत्साहाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या भिसे परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या निमित्ताने या महाराष्ट्रातील सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा.